khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मेथी बोंबील. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर मेथी बोंबील बनवण्यासाठी मी बोंबील घेतलेत. तर बोंबलाचे आपल्याला तुकडे करायचे. तर बोंबील तुकडे करताना ना हे डोक्याचा भाग आहे ना थोडासा असं काटेदार असतो, सांभाळून असा चिरून घ्यायचा. बाजूचे पंख काढून त्याचं शेपटी काढायची आणि मोठे मोठेच तुकडे करायचे. जर सुरीने जमत नसतील ना तर तुम्ही कैचीने केले तरी चालतील. तर बघा असे मोठे मोठे तुकडे करून घेतले ना मस्त होते भाजी. अशाच प्रकारे आपण हे सगळे आता तुकडे करून घेऊ. आता छानपैकी बघा बोंबलाचे मी तुकडे करून घेतलेत. आता याला धुवून घेऊया. त्यासाठी गरम पाणी घेतलंय, थोडंसं हलकं गरम पाणी. त्यामध्ये हा बोंबील आहे ना आपण चोळून मस्त धुवून घेऊ. त्याच्यामुळे असे छान बोंबील स्वच्छही होतात आणि बोंबलाचा वासही येत नाही. आता छानपैकी मेथीची भाजी पण मी तोडून घेतली आहे देठासकट, देठा कवळीच आहेत आणि ही 4-5 मिनिटं पाण्यातच ठेवली. तिला आता ही बाजूला ठेवून घेते. तर मसाल्यामध्ये फक्त हिरवी मिरची घालायची आपल्याला आवडीप्रमाणे. तर मिरचीला असं छान वाटली जावी म्हणून तुकडे करून घ्यायचे आणि थोडासा लसूण 4-5 पाकळ्या, चवीपुरतं मीठ घालून मस्तपैकी ही चटणी आपण वाटून घेऊ. आता गरम कढाईमध्ये थोडंसं तेल घालू आणि तेल छानपैकी गरम झालं की त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घालू. बोंबलाला आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं हलवत हलवत, छान खरपूस तळायचे, हलकेसे ब्राऊन होईपर्यंत. नक्कीच करून बघा. छान असा बघा हलकासा बोंबील मस्त ब्राऊन झालाय. आता काढून घेऊ. छान आहे, तळलेले बोंबील आहेत ना, असेही खाल्ले ना तरी खूप छान लागतात. आता त्याच तेलामध्ये 1-2 पाकळ्या मी बारीक चिरून लसूण घातलाय, त्याने एक छान वेगळीच टेस्ट येते, मस्त खमंग लागते भाजी. हा लसूण असा दाताखाली आला ना छान लागतो. आता हलकासा लसूण आपला ब्राऊन झाला की त्यामध्ये आपण घालूया एक बारीक चिरलेला कांदा. ही अशी भाजी करूनच बघा तुम्ही, खूप मस्त ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त लागते. आता कांद्यालाही हलकं असं परतून घ्यायचं. आता यामध्ये घालूया आपण ही वाटून घेतलेली चटणी. चटणीला ना एक मस्त असं हलकं तेलामध्ये अशी तळून घेतली ना खूप छान लागते. अशी जर भाजी तुम्ही खाल्ली ना 2 घास जास्तच भाकर खाल.
अशी छानपैकी चटणी तळून झाली की आता स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी घालू. झटकीपट होते, भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि आता ही भाजी आपण परतून घेऊ यामध्ये तेलात आणि चटणीमध्ये. मस्त लागते बघा. सगळी कोण अशी चटणी लागली पाहिजे, कांदा चटणी अशी हलवून घ्यायची. खूप सुगंध छान येतो असा भाजीचा शिजताना. आता यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. 2-3 मिनिटांनी पाहूया, मस्त वाफ बसले. भाजी बघा छान नरम झाली, लवकर शिजते. फक्त आपल्याला आता पाणी आटवायचं आहे, भाजी तर शिजूनच जाते पटकन. आता झाकण नाही ठेवायचं. आता बघा 2-4 मिनिटांनी परत भाजीला हलवून घेऊ. भाजी मस्त अशी थोडी कोरडी झाली आहे. आता यामध्ये आपण घालूया तळून घेतलेले बोंबील. मस्त अशी खूप छान अशी पटापट होती ही भाजी, सगळ्यांना आवडेल बघा, नक्कीच करून बघा. छान बोंबील घातल्यानंतर भाजी बघा किती सुंदर दिसते. कोरडी कोरडी झाली पाहिजे, एकदम अशी फडफडीत, गचगचीत नाही करायची. म्हणून ह्याला ना छान असं परतून घेऊ, पाणी पूर्णपणे आटवून घेऊ. 1-2 मिनिटांनी परत आपण याला हलवून घेऊ. मस्त भाजी आहे बघा आता छान दिसायला लागली, छान अशी मोकळी मोकळी झाली, गचगचीत नाही. आता ही मस्त भाजी आपली झाली, गॅस बंद करू. आणि आता बघा किती सुंदर दिसते बोंबील आणि मेथीची भाजी. छान असं बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली ना, बाजरी ज्वारीच्या, अगदी एकदम मस्त तोंडाला चवच येते. आणि अशी तोंडी लावायला मस्त आहे. तर अशी झटकीपट आपली मेथी बोंबील झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.